लखनौमधील एका महिलेच्या घरी कोणत्या तरी मुलग्याचा वाढदिवस असतो आणि त्यासाठी ती एक युनिक डिझाईनचा केक ऑर्डर करते आणि ज्याची कल्पना ती घरात कोणालाही देत नाही. आणि ती गुगलवरती केकचा फोटो बघून ती तसाच केकची ऑर्डर देते आणि आपल्या घरी मागवते. आणि तो केक घेऊन एक डिलिव्हरी बॉय ते तिथे घरी येतो. घरी आल्यानंतर तो त्या महिलेच्या हातामध्ये केक देतो आणि त्या महिलेला म्हणतो, रिक्वेस्ट करतो की मॅडम, तुम्ही माझी डिलिव्हरी सर्व्हिसला नक्की तुम्ही फीडबॅक द्या आणि चांगलं रेटिंग द्या. त्यासाठी तुम्हाला आमच्याकडून एक कॉल येईल, त्यावरती तुम्ही व्यवस्थितरित्या म्हणजे चांगला फीडबॅक द्या. कस्टमरने जर चांगला चांगला फीडबॅक दिला तर आम्हाला ते आमच्या कामामध्ये त्याचा फायदा होतो आणि आम्हाला चांगला इन्सेंटिव्ह मिळतो. त्यासाठी तुम्ही नक्की चांगला फीडबॅक द्या. आणि तसं म्हणून तो डिलिव्हरी बॉय आपला नंबर पण त्या महिलेला देतो आणि तिचा नंबर पण तो स्वतः घेतो आणि तिथून निघून जातो. आणि काही दिवसानंतर, एक आठवड्यानंतर त्या महिलेला फोन येतो. फोनवरील माणूस त्या महिलेला म्हणतो की मागच्या आठवड्यामध्ये तुम्हाला केक डिलिव्हर केला होता, तो तुम्हाला कसा वाटला, त्याचा फीडबॅक तुम्ही आम्हाला कळवू शकता. तेव्हा ती महिला संपूर्ण सांगत असते की डिलिव्हरी बॉय हा केक घेऊन आला होता, त्यानंतर असाच तो केक सगळ्यांना आवडला. ती तर त्याची तारीफ करतच असते. तेवढ्यात तो समोरील माणूस म्हणतो की मॅडम थांबा, तुम्हाला अशा पद्धतीने फीडबॅक द्यायचा नाही आहे, तुम्हाला व्हिडिओ कॉलवरती फीडबॅक द्यायचा आहे आणि त्यामुळे मी व्हिडिओ कॉल करतो आणि मग तुम्ही तुमचा फीडबॅक आम्हाला द्या. त्यानंतर तो व्हिडिओ कॉल करतो आणि ती महिला जे खरं खरं आहे ते सगळं फीडबॅकमध्ये सांगू शकते आणि ती त्या केकची तारीफच करत असते. आणि त्यानंतर सगळा फीडबॅक दिल्यानंतर ती ती फोन कट करते आणि आपल्या कामाला ती लागते. आणि 2 दिवसानंतर तिला तो व्हिडिओ एक सेंड होतो त्यांच्याकडून आणि त्या व्हिडिओमध्ये ती महिला पूर्ण नड असते, विदाऊट कपड्याची त्या व्हिडिओमध्ये असते. आणि तो व्हिडिओ बघून तिला खूप मोठा धक्काच बसतो आणि त्यानंतर ती त्या फोनवरती फोन लावत असते, पण तो फोन स्विच ऑफ लागत असतो. ती बरेच वेळा तो फोन ट्राय करते, तरी पण तो फोन बंदच असतो. आणि थोड्या वेळानंतर तो फोन परत ऑन होतो आणि त्या फोन ऑन झाल्यानंतर ज्याने तो व्हिडिओ पाठवला होता त्याला असे फोन ऑन केल्यानंतर मेसेजेस येतात की ह्या या नंबरवरून तुम्हाला एवढे एवढे कॉल करण्यात आले आहेत आणि व्हॉट्सअपवरचे पण कॉल केलेले दिसतात त्याला आणि आपले साधे कॉल केलेले देखील त्याला त्या फोनमध्ये मेसेज येतात. त्यानंतर तो परत रिटर्न फोन करतो. तो मुलगा तिला रिटर्न फोन करतो आणि तिला म्हणतो की आता तुझा व्हिडिओ माझ्याकडे आहे आणि हा जर व्हिडिओ मी हा व्हिडिओ मी जर यूट्यूबवरती किंवा सोशल मीडियावरती टाकला तर तुझी फार मोठी बदनामी होणार, त्यासाठी तुला मी सांगेन ती तुला ऐकावंच लागेल, असं म्हणून तो तिला धमकी देतो. मग ती महिला म्हणते की मग आता मला काय करावं लागेल? तर तो म्हणतो की तू जेव्हा घरी एकटी असशील तेव्हा मला फोन कर, तेव्हा मी तुला सर्व काही सांगेन. आणि असंच होतं, 2 दिवसानंतर तिच्या घरी कोणी नसतं, तेव्हा ती त्याला फोन लावते आणि घरी बोलवून घेते. आणि त्यानंतर त्याच्याबरोबर आणखी एक मुलगा त्याचा मित्र जो पेंटर असतो, सुमन त्यागी त्याचं नाव, आणि हा डिलिव्हरी बॉय ज्याचं नाव विशाल चव्हाण, हे दोघंजण तिथे येतात. आणि तो त्या महिलेला म्हणतो की हा फोन मी केला नव्हता, पहिला फीडबॅकवाला, हा माझ्या मित्राने म्हणजे सुमन त्यागीने केला होता. तुला जर वाटत असेल की आम्ही तो व्हिडिओ कोणाला दाखवाय नको, तर तुला आम्ही जे सांगाल ते ऐकावं लागणार. आणि त्यानंतर ते तिच्याकडं शारीरिक सुखाची डिमांड करतात. पहिला तर ते घरी जातात घरात, आणि त्यानंतर चहा नाश्ता वगैरे ते करून घेतात आणि त्यानंतर तिच्याकडून ती शारीरिक सुखाची मागणी करतात. नंतर ती महिला त्या दोघांशी शारीरिक संबंध प्रस्थापित करते. देखील व्हिडिओ ते लोक ती काढून घेतात. पहिल्यांदा जो तो व्हिडिओ तो दाखवलेला असतो फीडबॅकमधला, तो त्यांनी एडिट करून फक्त तिचा चेहरा त्यामध्ये जोडलेला असतो, तो काय खरा व्हिडिओ नसतो. याची त्या महिलेला कल्पना देखील नसते की तो व्हिडिओ फेक होता म्हणून. आणि त्या फेक व्हिडिओच्या नादात ती शारीरिक संबंध बनवतानाचा व्हिडिओ आता त्यांच्या मोबाईलमध्ये आलेला असतो. त्यानंतर ते ते तिथून निघून जातात आणि तिथून गेल्यानंतर त्या महिलेच्या फोनवरती परत एकदा तो शारीरिक संबंधाचा व्हिडिओ ती तिला पाठवतात आणि तो व्हिडिओ बघून तर तिच्या पायाखाली जमीनच सरकते आणि ती असा विचार करू लागते की ह्या एका केकच्या नादापायी माझा एवढा मोठा तोटा झाला आणि एवढ्या मोठ्या मी गोत्यात आले, आता यातून कसा मार्ग काढायचा याचा ती विचार करू लागते. त्या डिलिव्हरी बॉयचं असं असं घाणेरडं कृत्य 1-2 महिने तर सुरूच राहतं. कधी पैशाची मागणी करणे, कधी शारीरिक संबंधाची मागणी करणे, असं त्याचं हे 2 महिने सुरूच राहतं. त्यानंतर ती महिला आता ह्या सगळ्याचा शेवट कसा करायचा म्हणून विचार करत असते आणि ठरवते की आता आपण ह्याची पोलीस स्टेशनमध्ये कंप्लेंट नोंदवायचीच. आणि तसं ठरवून ती दृढ निश्चय करते आणि पोलीस स्टेशनमध्ये कंप्लेंट नोंदवण्यासाठी जाते. पण हे पोलिसांना तिच्या म्हणण्यावरती विश्वासच पटत नाही. ही भले की ही महिला चांगल्या घरातली सुशिक्षित महिला होती, चांगल्या घराण्यातली होती, तरी पण पोलिसांना तिच्यावरती विश्वास पटत नाही. त्यावर ती सांगते की मला ह्या नंबरवरून कॉल आला होता, ह्या डिलिव्हरी बॉयचा देखील माझ्याकडे नंबर आहे आणि तुम्ही याला फोन करून तुम्ही चेक करू शकता. त्यानंतर पोलीस सगळे चेक करतात आणि त्या डिलिव्हरी बॉयचे लोकेशन काढून तो जिथे आता सध्या आहे तिथे ते धाड टाकतात आणि तेव्हा तो ऑलरेडीच एका दुसऱ्या महिलेसोबत आपत्तीजनक स्थितीत आढळून येतो आणि ते दोघं विदाऊट कपड्याचे तिथे त्याला पोलिसांना आढळून येतात. त्यानंतर तो डिलिव्हरी बॉय सांगतो की ही महिला तर कॉल गर्ल होती आणि ती मी तिला पैसे दिले होते आणि ती तिच्या मर्जीने माझ्याकडे आली होती. त्यावरती ती महिला काय तिथून निघून जाते. पोलिसांचा आणि तिचा काय संबंध नसतो, त्यामुळे ती महिला काय तिथून निघून जाते. त्यानंतर पोलीस त्याला विचारपूस करतात की तू ह्या महिलेसोबत असं असं कृत्य केले. त्यावरती तो त्या महिलेवरच उलटे आरोप करतो की ती महिलाच मला तिच्या घरी कोणी नसताना सतत बोलवत होती आणि माझ्याकडून वेगवेगळी कामं करून घेत होती. आणि तसं ऐकल्यानंतर त्या महिलेची तर पूर्ण वाटच लागते. ती महिला विचार करू लागते की हा असा कसं सांगू शकतो आणि आता करायचं काय. त्यानंतर पोलिसांना ती विनंती करते की नाही, मी खरं सांगत आहे आणि हा खोटा बोलत आहे. त्यावरती पोलीस त्या मुलग्याचा मोबाईल चेक करतात, तर त्यामध्ये त्यांना असंख्य तसले व्हिडिओ, पॉर्न व्हिडिओ सापडतात, जे की त्याने फीडबॅकच्या नावाखाली 66 महिलांकडून करून घेतलेले असतात. आणि ही जी महिला असते ती 66वी महिला असते. आणि जेव्हा हिने तक्रार केली तेव्हा ते सगळं ते सिक्रेट उघडकीस येतं आणि त्या फोनमध्ये वेगवेगळ्या महिलांसोबतचे त्याचे व्हिडिओज असतात. त्यावरतीच पोलिसांना सगळी माहिती समजते आणि तो देखील सगळं कबूल करतो, गुन्हा कबूल करतो. पोलीस त्याला अटक करतात आणि तो पोलिसांना सांगतो की आम्ही अशाच महिलांना टार्गेट करत होतो की ज्या महिला सुंदर असतील आणि थोड्या लालची असतील आणि लालची स्वभावाच्या महिलांना ते टार्गेट करायचे, जेणेकरून त्या आसानीशी लवकर फसतील. ते जेव्हा पहिल्यांदा ऑर्डर घेऊन जायचे तेव्हा ते त्यांना सांगायचे की तुम्ही जर चांगला फीडबॅक आम्हाला दिला तर पुढच्या वेळेला जेव्हा आम्ही ऑर्डर घेऊन येऊ तेव्हा तुम्हाला 20 ते 50% आम्ही डिस्काउंट देऊ. अशा पद्धतीने ते लालच देत होते आणि त्यामुळे या महिला त्यांच्या जाळ्यात फसत होत्या. तर मित्रांनो, आजची स्टोरी तुम्हाला कशी वाटली ती कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच प्रकारची व्हिडिओज बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.